जय शिवराय मित्रांनो, आता शक्ती प्रदर्शनाची गरज नाही. सर्व मित्रबांधवांना माझी विनंती आहे, आता शक्ती प्रदर्शनाची गरज नाही. आता हवाय तो गनिमी कावा. आणि म्हणून सर्व मित्रबांधवांना माझी विनंती आहे, जे मुंबईमध्ये गेलेले आहेत त्यांना हात जोडून विनंती आहे, आपला स्वातंत्र्याचा अधिकार हिसकावून घेण्याचं काम हे आपण निवडून दिलेलं सरकार करत आहे. म्हणून ज्यांना कोणी जे कोणी मुंबईमध्ये आहेत सध्या, आता घाबरण्याचं कारण नाहीये. बिनधास्त फिरा, गणपती बघायला जा, नरिमन पॉइंटला जा, मंत्रालया ठिकाणी फिरायला जा, चौपाटीवर फिरायला जा. मात्र लोकांच्या लेकरांना शाळेत जायला त्रास होईल असलं कुठलंही कृत्य करू नका. ते गमछा रुमाल काढून आता खिशात ठेवा, शक्ती प्रदर्शन करण्याची काही गरज नाही. सन्माननीय न्यायदेवतेने 5,000ची लिमिट दिली आहे. आंदोलनाचा अधिकार आपला अबाधित अजून आहे. मात्र 5,000ची लिमिट असताना बाकीचे रस्ते खाली करायचं सांगितलं असताना आपण फिरू शकतो, आपण बघू शकतो, आपण आपल्या स्वातंत्र्याचा अधिकार आहे, आपण मुंबईमध्ये वावरू शकतो, कोणालाही त्रास न होता. आपले गमछे रुमाल काढून ठेवा. गणपतीच्या मंडळामध्ये गणपती बाप्पा मोरया, एखाद्या चौपाटीवर जाऊन फिरायला जाऊन बसू शकतो आपण. आपल्याला मुंबई फिरण्यासाठी बंदी नाही. आपण आतंकवादी नाही, आपण पाकिस्तानवरून आलेलो नाही आहेत. शक्ती प्रदर्शन आता करू नका, शक्ती प्रदर्शनाची गरज नाही. प्रत्येक मराठ्यानं हुशार व्हायचंय. एक मराठा 1 लाख मराठ्याच्या बरोबर आता तिथं गरज आहे. म्हणून सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने, शक्ती प्रदर्शनाची गरज नाहीये आणि घाबरण्याचं कुठलंही कारण नाही. न्यायदेवतांनी रस्ते खाली करायला सांगितले, पण न्यायदेवताने असं कुठेही सांगितलेलं नाही की तुमच्या स्वातंत्र्यावर गदा आहे, तुम्ही हे बघू शकत नाही, तुम्ही ते बघू शकत नाही, तुम्ही इकडे जाऊ शकत नाही, तुम्ही तिकडे जाऊ शकत नाही. बिनधास्त जा. जे आहे आंदोलन करताय ते आंदोलनस्थळी आहेत, आझाद मैदानावर थांबतील. मात्र जे बाहेर आहेत त्यांनी मुंबई बघून घ्या. आपण जे निवडून दिलेलं सरकार आहे हे हिटलरवादी सरकार आहे. हे एका रात्रीमध्ये दाबण्यासाठी आपल्याला मोठमोठाले कायदे आणतंय, तर उद्या तुम्हाला मुंबई देखील बघू देणार नाही. काय मुंबई बघायची ती तुम्ही आज बघून घ्या. आणि म्हणून सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, शक्ती प्रदर्शनाची गरज नाही. आपले पाहुणे रावळे त्यांच्या घरी जा, कोणाला मंडळामध्ये गणपतीच्या यायचे तिकडे जा, कोणी दादर स्टेशनला, कोणी आपले मित्र मंडळ हॉलला राहतात तिकडे जायचंय. सगळ्यांनी घाबरण्याचं काही कारण नाहीये. रस्ते खाली करा म्हणजे 5,000च्या वर आंदोलन आणू नये असं कोर्टाचं न्यायदेवताचं म्हणणं आहे. मात्र आलेले जे एक्स्ट्रा आहे, बाहेरचे आहे, ते बघण्यासाठी त्यांना काही बंदी नाहीये. तर रुमाल गमछा घेऊन फक्त वापरू नका. छत्रपती शिवाजी महाराजांचा थोडा आपण या ठिकाणी आता गनिमी काव्याचा विचार करावा आणि शांत राहावं, संयमानं राहावं. अजून 1-2 दिवस शांततेत वाट बघावं. कोणीही काळजी करू नये. आपली लढाई ही फेल करण्यासाठी पूर्ण सरकार कंबर बांधून बसलेलं आहे. न्यायदेवतेच्या आडून आपल्याला अडवण्याचं काम या ठिकाणी करत आहे. यांच्या बुडात दम राहिलेला नाही, यांच्यात सामर्थ्य नाही. हे आता खालच्या शब्दाला मी बोलत नाही यांना, पण हे नामर्द या ठिकाणी आहेत, म्हणून न्यायदेवतेला समोर करून या ठिकाणी असं षडयंत्र रचण्याचं काम हे करत आहे. म्हणून कोणालाही त्रास होणार नाही अशा पद्धतीने मुंबईमध्ये आपण वावरू शकतो. मुंबई आपली आहे, आपल्या बापाची आहे. मुंबईमधून हकलण्याची, मुंबईमधून काढण्याची दानत कोणामध्ये मराठ्यांना नाही. आपल्याला वेशीवर अडवतायत, ठाण्यावर अडवतायत, इकडं कुठं बाहेर अडवतायत, अडवू द्या. मात्र आपण गणपती बघायला जातोय, मंत्रालय बघायला जातोय, चौपाटी बघायला जातोय, विविध मुंबईमध्ये जे काही बघण्यासारखे ते बघण्यासाठी जातोय. तर आपल्या स्वातंत्र्यावर, आपल्या फिरण्यावर, भारत भ्रमण करण्यावर कोणीही बंदी आणू शकत नाही, न्यायदेवता देखील आणू शकत नाही. म्हणून हुशार व्हा, घाबरू नका आणि ठाम राहा, शांत राहा. योग्य वेळी योग्य गोष्टी होतील. दादांचा आदेश येईपर्यंत वाट बघा सर्वांनी. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.